आज या ना, तुम्ही पण या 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 या. नमस्कार. हे आमचे मित्र आपल्या आणि पिंपरी चिंचवडचे खास व्यक्तिमत्व म्हणजे ब्रँड ॲम्बेसेडर, ज्या नगरपालिकेने यांना ब्रँड ॲम्बेसेडर ही पदवी दिली आणि त्याप्रमाणे त्यांचं कार्य आहे पिंपरी चिंचवडमध्ये, याची एक पावती म्हणून ते ब्रँड ॲम्बेसेडर झालेले आहेत. हा मला मनस्वी अभिमान वाटतो त्यांचा. आणि त्यांनी नुकतीच आता 36 जिल्ह्याची मोटरसायकलवर एक सायकल वारी केलेली आहे, मोटरसायकल वारी केलेली आहे आणि त्या वारीमध्ये त्यांनी स्वच्छतेचा संदेश पूर्ण महाराष्ट्रभर, तालुकाभर आणि जिल्हाभर त्यांनी प्रचार करून स्वच्छतेचं महत्त्व जनमानसापर्यंत पटवून देण्याचं एक महत्त्वाचं काम त्यांच्या हातून झालेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा मनस्वी अभिमान आणि मला गर्व वाटतो की ह्या 68व्या वर्षीसुद्धा त्यांनी असं एक प्रखर असं कार्य समाजासमोर ठेवलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.